कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा नाही बघा शेवटी महायुतीमध्ये राहायचं की नाही राहायचं हा भाजपचा निर्णय आहे त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही आणि दापोली मतदारसंघावरती दावा करण्याचा जोपर्यंत प्रश्न येतो मी एवढंच बोलेन की उमेदवार म्हणून एखादी मागणी करत असताना जिंकण्याचं गणित पाहिजे उमेदवार म्हणून तुम्ही मागणी करत असताना फक्त योगेश कदमला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा योगेश कदम पडला पाहिजे या भावनेपोटी जर का भावने फक्त आपण इच्छा व्यक्त करत होतो की मला लढवायची आहे तर मला वाटतं हा महायुतीमध्ये धोकादायक ठरला आमदार अपात्रतेच्या बा बाबतीमध्ये मी याही अगोदर सांगितलेलं आहे की शिवसेनेची जी घटना आहे त्या शिवसेनेच्या घटनेचं कुठेही उल्लंघन झालेलं नाही आणि कुठलीही पार्टी कुठलाही पक्ष चालवत असताना त्या पक्षाची घटना ही महत्त्वाची ठ असते त्या घटनेचं कुठेही आम्ही उल्लंघन केलेलं नाही म्हणून निर्णय हा जरी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लागला तरीसुद्धा तो, तो आमच्याच बाजूने लागेल हा मला मुंबईमध्ये उबाट्याचे जे खासदार निवडून आले ते सगळे मुस्लिम समाजाच्या मतांवरती निवडून आलेले आहेत मराठी माणूस हा आता उद्धव ठाकरेंच्यासोबत राहिलेला नाही हे स्पष्टपणे आम्हाला देखील तिथे मताधिक्याच सांगते मतदान ते सांगते मतपेटीत सांगते आणि म्हणून पुन्हा हे घडू नये ह्यासाठी आपण देखील काल बघितलं असेल की केंद्र सरकारचं चा अधिवेशन चालू असताना वकबोर्डाचं चा जेव्हा बिल तिथे आलं त्या बिलामध्ये उभाटाच्या एकही एक खासदारांनी सहभाग घेतला नाही म्हणजे त्यांना मुस्लिम समाजासोबत आम्ही नाही आम्हाला त्यांचा पाठिंबा नाही किंवा आम्हाला त्यांना पाठिंबा द्यायचा नाही तरच मराठी माणूस पुन्हा आमच्यासोबत येईल म्हणून ते गैरहजर होते मला वाटतं ही भीती त्यांच्या मनामध्ये आता बसलेली आहे की जर का मुस् मराठी माणूस देखील हाताच्या हातातून गेला आहे आणि मुस्लिम माणूस देखील हातातून आता जात आलेला आहे अशा वेळेला दोन्ही जगा गेले तर आम आमचं भुईसपाट होऊन जाईल हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून मला वाटतं मुंबईच्या मतदारांवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न हा कितीतरी उभाराने केला तरीसुद्धा पडणार नाही शेवटी गेल्या आठ वर्षापासून मी दापोली मतदारसंघामध्ये सक्रिय असल्यापासून मुंबईकरांच्या माध्यमातून आम्ही प्रचंड विकास कुमो दापोली मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये आम्ही केलेली आहे छोटी माणसाची कोकणी माणसाची नाळ ही त्याच्या गावास जोडलेली असते आणि म्हणून गावाशी बांधलकी ठेवून हा मुंबईकर शंभर टक्के आमच्या पाठीशी उभा राहील आणि तुम्ही बघा ह्या वेळेला मुंबईकर इतक्या मोठ्या संख्येने या निवडणुकीमध्ये उतरणार आहे मी आकडा सांगणार नाही परंतु इतक्या मोठ्या संख्येने उतरणार आहे की विरोधक गावागावामध्ये एक एक मताला काय म्हणतो आपण ते तरसतील अशी परिस्थिती त्यांची प्रत्येक गावामध्ये होईल इतकं चांगलं वातावरण मुंबईकरांमध्ये देखील आहे इनफॅक्ट विरोधक देखील जे काही लोक का माझ्यासोबत नाही आहेत म्हणजे माझ्या पक्षासोबत नाही आहेत ते देखील माझ्या निवडणुकीसाठी शंभर टक्के मला मतदान करत नाही माझा विश्वास आहे कारण ते वातावरण मला दिसतंय दादा तुम्ही केलेली कामं ही आज परत झालेली नव्हती हे शब्द विरोधकांच्या तोंडातून तो निघत आहेत आणि म्हणून मला वाटतं विरोधक देखील ह्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत राहला माझा विश्वास आहे मताधिक्याबद्दल बोलत असा एक एक गोष्ट मात्र मी स्पष्ट करू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जमीन आसण्याचा फरक असणार आहे आणि म्हणून जे टार्गेट आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठेवलं होतं त्यापेक्षा जास्त टार्गेट म्हणजे पन्नास हजार प्लस असा आमचा नारा आम्ही दिलेला है। है मी आहे आणि पन्नास हजार प्लस हे आम्ही मताधिक्य मिळवून दाखवू जे वातावरण दापोली मतदारसंघामध्ये मी पाहतोय माझे देखील गावभेड दौरे चालू आहेत सगळीकडनं जो प्र प्रतिसाद मिळतो आहे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून योगेश्वरांच्या माध्यमातून विकासकमं चालू आहेत आणि ह्या विकासक्रमांच्यामुळे आम्ही तुमच्यासोबत आहोत असं शब्द मला प्रत्येक वाडी मिळतो मिळतोय मुंबईकरांच्या आमच्या गाठीभेटी होत आहेत मुंबईकरांसोबत आमच्या गेल्या दीड महिन्यापासून माझ्या बैठका चालू आहेत प्रत्येक गावाचे मुंबईकर पंधरा पंधरा वीस वीस दिवस अगोदर गावामध्ये उतरून आपापला मा माझा प्रचार करण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे म्हणजे वातावरण चांगलं आहे आणि म्हणून मला वाटतं ह्या वेळेला पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य हे दापोली मतदारसंघा मिळण्यामध्ये कुठली अडचण येणार नाही हा माझा विश्वास आहे दोन हजार एकोणीसमध्ये सेटिंग नून, गावा गावा ते सिटिंग आमदार होते परंतु दोन हजार चोवीसशी निवडून निवडणूक लढत असताना कुठलंही पद नाही तरीसुद्धा गावागावामध्ये जाऊन फक्त भांडं लावणं ह्या पलीकडे त्या व्यक्तीला दुसरं कुठलंही काम करता येत ला नाही आणि म्हणून मला वाटतं जनता विकास करणाऱ्याला मतदान करेल गावामध्ये भांडं लावणाऱ्याला मतदान करणार नाही हा माझा विश्वास आहे आणि त्याला मी देखील धरत नाही आज अनिल परब साहेब असतील ते त्याला पाठिंबा द्यायचा प्रयत्न आहेत आमच्या घरातले देखील काही व्यक्ती आहेत ते देखील त्याला पाठिंबा द्यायचा प्रयत्न आहेत एक आर्थिक त्याला बळ द्यायचा प्रयत्न करत आहेत पण या आर्थिक बळाने काही फरक पडणार नाही जनता ही शंभर टक्के विकास कामांच्या सोबतच राहीलबद्दल आपण काय निर्णय घेणार नाही बघा शेवटी महायुतीमध्ये राहायचं की नाही राहायचं हा भाजपचा निर्णय आहे त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही सामान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील अमित शहा साहेब असतील भाजपचे अध्यक्ष असतील आणि राज्यामध्ये बघायला गेलो तर देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा बावनकुळे साहेब असतील सगळी ज्येष्ठ मंडळी निर्णय घेतील ना त्यांच्यावरती मी बोलू शकत नाही आणि दापोली मतदारसंघावरती दावा करण्याचा जोपर्यंत प्रश्न येतो मी एवढंच बोलेन की उमेदवार म्हणून एखादी मागणी करत असताना जिंकण्याचं गणित पाहिजे उमेदवार म्हणून तुम्ही मागणी करत असताना फक्त योगेश कदमला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा योगेश कदम पडला पाहिजे या भावनेपोटी जर का फक्त आपण इच्छा व्यक्त करत होतो की मला लढवायची आहे तर मला वाटतं हा महायुतीमध्ये धोकादायक ठरेल जी माहिती माझ्याकडे आहे महायुतीच्या म्हणजे भाजपच्या देखील पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांनी देखील स्पष्टपणे कल्पना दिलेली आहे की आपल्याला निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे आणि दापोली जिथे जिथे शिवसेनेचे किंवा अन्य सगळे पक्षांचे जिथे सिटिंग आम एम एल एज आहेत आमदार आहेत तिथे मला वाटत नाही कुठला बदल होईल आणि स्पष्ट आदेश आहेत की जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना ह्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत अशी माहिती माझ्याकडे आहे आणि एकंदरीत शिवसेनेची आमची ज्यावेळेला बैठक झाली राज्य कार्यकारिणीची ज्यावेळेला देखील बैठक झाली त्यावेळेला देखील शिंदेसाहेबांनी देखील स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये लढत असताना जिथे जिथे महायुतीचे उमेदवार असतील तर सगळ्यांना शेवटी आपल्याला ताकद द्यायची आहे जी आम्ही लोकसभेमध्ये दे दिली देखील राष्ट्रवादीचे उमेदवार तटकरे साहेबांना मोठी ताकद ही शिवसैनिकांनी दापोली मतदारसंघामधनं दिली आणि म्हणून आम्ही जवळपास सत्तर हजारापर्यंत आम्ही पोचलो जर का शिवसैनिक ह्या निवडणुकीमध्ये उत्तर नसता तर हा अकरा हा जो फरक होता तो अजून मोठा असता कदाचित तीस चाळीस हजाराचा फरक असता आणि त्याच्यानंतर कदाचित गणिती देखील बदलली असती आणि म्हणून मला वाटतं महायुतीमध्ये काम करत असताना विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपले ध्येय महायुतीचं ध्येय हे पुढचं सरकार आणणं असं असलं पाहिजे पुढचा मुख्यमंत्री पुन्हा आपला होणं हे असलं पाहिजे आणि ज्या योजना इतक्या चांगल्या योजना ज्या चालू आहेत जनतेसाठी त्या सुरू राहा राहण्यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीमुळे लढलं पाहिजे तयारी आम्ही आता सुरू केलेलीच आहे पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीची एक बैठक व्हावी अशी देखील माझे देखील प्रयत्न असणार आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी असेल भाजप असेल मंचांनी तर सामान्य राष्ट्र राजसाहेब ठाकरे यांनी स्वतंत्र निवडणूक लढणार आहेत त्यांची ते त्यांनी घोषणा केलेली असल्यामुळे ते मंच कदाचित मायुतीमध्ये नसतील ते आता सांगता येणार नाही परंतु आर पी आय असेल आणि अन्य जे काही आमच्यासोबत जे घटक आहेत घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये आम माझी बैठक लावण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि पुन्हा एकदा आम्ही जसं लोकसभेला आम्ही एकत्रपणे एकत्रित काम केलं आहे तसं पुन्हा आम्ही विधानसभेत देखील आम्ही एकत्रितपणे काम करू